कुठे आहे काय
ठीक आहे तुम्हाला
बाहेर?
मस्त जेवतात बापा बाया कधी
हाय हॅलो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. बघा कोण आहे सोबत. रचिता इकडे बघ, हाय कर. सर्वांना आम्ही दोघं आलोय हॉस्पिटलला. चहा कुठे कुठे भेटतो?
अंदर आहे ना, ते समोर आहे ना.
अच्छा, तिकडे भेटते काय? सर्वांनी लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा सर्वांनी. आता मी आलेलो आहो दवाखान्यामध्ये. मी आणि रजिता बघू शकता. बघू कोण आहोत आम्ही सोबत. ला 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 ला. बघू शकता तुम्ही, आम्ही हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत.
एक मिनिट.
कुठे चालली? हा, हाय सर्वांना. क्रिकेट हाय हाय दादा, हाय क्रिकेट दादा, हाय. काय म्हणता क्रिकेट दादा, कुठे आहात? हम्म. हे बघा लाईन लागलेली आहे इकडे. हाय हाय बोला ना दादा, हाय. भैया काय म्हणतात? हाय जयाजी, हाय.
हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. कशा आहात तुम्ही? कुठून आहात तुम्ही? जो कोणी दोघं पण नवीन दिसत आहे मला चॅनलमध्ये, जो कोणी नवीन चॅनलमध्ये आहात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि कुठून बघताय? अं, मी समाधान आहे. अच्छा अच्छा, तुमचं नाव समाधान आहे का? समाधान दादा नमस्कार. कुठून आहात तुम्ही? तुमचं नाव, गावाचं नाव सांगा. जे जे हा म्हणतात हाय. तुम्ही पण चॅनलमध्ये नवीन दिसताय, सो चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. हम्म, मी तुमच्या बाजूला पोरगी. मी तुमच्या बाजूला पोरगी. काय? हे तुमच्या बाजूला पोरग. माझ्या बाजूला कुठे आहे पोरग? हे इथे दवाखान्यामध्ये आलो, इथे बसलो एका बाकड्यावरती इथे. तर आहेत, भरपूर आहेत अ, मुलं छोटे मोठे. सर्वांनी पटापट कमेंट करा आणि सांगा बरं, लाईव्ह कुठून बघत आहात. तर मी तुमच्या बाजूने चौ चौकी नाही का? मी तिला पोरगा. अच्छा अच्छा, तो आहेस का तू? बरं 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 बरं. काय नाव नाही माहीत, काय नाही. तुला कसं माहिती आहे माझं नाव रे दादू? दाद्या, नाव कसं माहीत माझं? माझं नाव कसं काय माहिती आहे? रमेश काय म्हणतात? रमेश दादा हाय, कशा आहात तुम्ही? तुला माझं नाव कसं काय माहीत चॅनलचं? आम्ही दवाखान्यामध्ये आलो बघ इकडे कुर्ल्याला, त्याच्यामुळे आता तिकडे नाही आहे. येईल थोड्याच वेळात, म्हणजे अं, निघेल इथून एक वाजता. दवाखाना झाल्यानंतर मग अं, तिकडे येईल आपल्या. सर्व खूप नवीन दिसत आहे लाईव्ह मध्ये. सुरेश दादा म्हणतात, कैलास दादा नमस्कार. नमस्कार तुम्हाला पण सुरेश दादा नमस्कार. काय म्हणताय, कुठे आहात? अं, सर्व जो नवीन नवीन जुळतायत लाईव्ह मध्ये, सर्वांना विनंती करतो की जो कोणी चॅनलमध्ये नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. एक नंबर लाईक केले आहे. ओके ओके दादा, धन्यवाद सुरेश दादा. माझ्या लाईव्हला खूप लोक येतात, पण लाईक खूप कमी येतात दादा. सुरेश दादा, समाधान बोल ना. समाधान, समाधान दादा बोला.
तर दादा लाईन लागलेली आहे ते. दादा काळजी घ्या, काय प्रॉब्लेम आहे? काय नाही दादा, सोन सोनोग्राफी काढायला आलो इथे दवाखान्यामध्ये. काय प्रॉब्लेम नाही आहे दादा. वाईफ प्रेग्नेंट आहे दादा, त्याच्यामुळे दवाखाने वगैरे यावंच लागतं दादा. काय काळजी करण्याची गरज नाही सुरेश दादा, सर्व ठीक आहे दादा. तुम्हा लोकांचा आशीर्वाद आहे माझ्यावरती, तर माझं सर्वच ठीकच आहे दादा. सुरेश दादा लाईक केलं तुम्ही बरोबर. जेवलात का सुरेश दादा? बोला ना सुरेश दादा. तुम्ही नावाचं गाव, तुमचं गावचं नाव सांगलं असेल, सांगितलं असेल, पण विसरलो आहे मी. पण प्लीज परत सांगा ना तुमच्या गावाचं नाव काय आहे. आवाज दे मला मग नंबर आला की. सर्वांनी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. आणि हो दादा जेवण झाले. अच्छा अच्छा, काय जेवलात दादा तुम्ही? हात दुखते सर्व, म्हणून म्हणलं असंच राहत होता. काय दीदी?
वीडियो बना रहे हैं अंकल।
हा हा व्हिडिओ बनवतो मी.
वीडियो
अ, हो दादा जेवण झाले. अच्छा अच्छा, ओके ओके. किधर से हो आप? किधर रहते हो?
तेरा नंबर है।
तेरा नंबर उधर गोंडी में?
हाँ,
गोंडी में रहते हो लल्लू भाई?
बैगन में।
अच्छा अच्छा, उधर रहते हो.
रविवार में तो मैंने खाया है।
ये छोटी मुलगी आहे.
मैंने।
सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. आणि सुरेश दादा, आणि कुठे राहता कुठे तुम्ही सुरेश दादा सांगा ना. मी विसरलोच हो दादा. दादा तुम्ही खूप धावपळ करता हो, सतत फिरत असतात. अ, काय माहिती आहे का दादा, आता कसं माहिती आहे का, इकडे मुंबईला आहे ना, तर आई वडील सर्व गावाला आहे, तिकडे आहेत परिवार वगैरे सर्व. पण जिथे मी काम करतो कामाचं पण बघावं लागतं, वाईफला दवाखान्याचं पण बघावं लागतं, त्यानंतर सगळेच कामं उरकून आपलं यूट्यूब पण बघावं लागतं सर्व दादा. धावपळीचं कामच आहे आपल्या माणसांचं. तर दादा ते करावंच लागतं. जर नाही केलं तर मग आपण खूप मागे राहायचं, बरोबर की नाही? आता बघा तो दादा गोरेगाववरून मी आता आलो इथे गोवंडीला, म्हणजे चेंबूरला आलेला, कुर्ल्याला. तर तुम्हीच सांगा आता इतकं लांब आलो, इतका फोन आला की तुमची साईन पाहिजे, तुम्हाला यावं लागणार. तर पटकन म्हणलं जाऊ दे, काम नंतर, पहिले यावं आपण सोबत, जावं आणि साईन वगैरे द्यावं, त्यासाठी मी आत्ता आलो. नाहीतर मी तिकडेच असतो दादा, तुम्हाला माहिती आहे आपलं गोरेगाव आपलं फेमस. अहमदनगरला. अच्छा अच्छा. साहेब तुम्ही काय करताय? सुरेश दादा जॉब वगैरे काय करताय सांगा ना आता. कारण काय माहिती आहे का, एखाद्या वेळेस ना खूप गडबड असतो दादा, त्या गडबडमध्ये ना मॅसेज वाचले जातात पण लक्षात नाही राहत की कोण कुठला आहे. तर आपण रेग्युलरचे झाला आहात, पण माझं लक्ष आहे तरी सुद्धा विचारतो, म्हणजे अ- असेल अ, आता सध्या नाही आहे, तरी पण विचारतोय की तुम्ही कुठला जॉब करताय दादा? माझी रोजचा टायमिंग आहे एक वाजता दुपारी. तरी म्हटलं आता इथे कसं आहे, काम नाही आहे, दवाखान्यात आलोय, तर थोडा वेळ म्हणलं घेऊया सर्वांशी लाईव्ह आणि सर्वांशी गप्पा मारूयात. हम्म, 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 हम्म. दादा दादा अं, दादा ताईची काळजी घ्या, पेढे लवकरच पाहिजेत. हो हो, नक्कीच नक्कीच भेटणार. सुरेश दादा कंटिन्यू राहा तुम्ही, तुम्हाला सर्वच माहीत पडणार मी कुठे आहे, कुठे चाललोय, काय झालं आणि अं, कोणत्या दवाखान्यामध्ये, सगळ्या गोष्टी दादा माहिती पडणार तुम्ही जर जुळून राहणार तर. सच सुरेश दादा तर नक्कीच अं, तुम्हाला पेढे नक्कीच भेटणार आणि सुखरूप हो हेच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. लवकर लवकर भेटतील दादा, काही वांदा नाही, काही वांदा नाही सुरेश दादा. रोज असतो मी, माझ्या माझा पूर्ण सपोर्ट आहे दादा. धन्यवाद दादा, तुमचा सर्वांचा मला सपोर्ट पाहिजे दादा. सपोर्टमुळेच खूप सबस्क्राईब वाढतील. मला मिलियनपर्यंत जायचं आहे दादा. मिलियन तर जाणारच जाणार आहे, पण अं, खूप इच्छा आहे की एक ते अवॉर्ड मला भेटावं, जे गोल्ड असतो ना यूट्यूबचं, ते पण मला भेटावं. नाही, सिल्वर, सिल्वर गोल्ड तर प गोल्ड पण भेटावं, गोल्ड आणि सिल्वर पण मिळावं. तर दादा तुम्हा सर्वांचा मला सपोर्ट पाहिजे. मला शाळेमध्ये <laughs> आणि कॉलेजमध्ये कधीच अशा प्रकारचं बक्षीस भेटलं नाही आहे. तर मला असं वाटतं मला तुमच्या सपोर्टने ते बक्षीस यूट्यूबचं मला मिळावं दादा, हीच अ, अपेक्षा आहे सर्वांकडून आणि तेच त्याचसाठी सपोर्ट पाहिजे दादा मला.
की ते बटन मला सिल्वर बटन जे गोल्ड बटन ते मला भेटेल, भेटलं पाहिजे, हीच माझी इच्छा आहे. आणि सर्वांनी मला सपोर्ट करा. जर तुम्ही सपोर्ट केला तर नक्कीच मला ते बटन मिळून जाणार. इतकं गरम होतंय काय सांगू तुम्हाला. सर्व जो कोणी नवीन जुळत आहेत चॅनलमध्ये त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. कुठून बघताय ते पण लाईव्ह सांगा मला. आणि काय बरंच बराच टाईम झाला आहे, कारण माझा हा टायमिंग नाही आहे लाईव्ह घेण्याचा, तर माझा दुपारचा एक वाजताचा आहे आणि संध्याकाळचा सहा वाजताचा आहे. अदरवाईज मी आता दवाखान्यामध्ये आलेलो आहो, तर म्हटलं बसल्यापेक्षा चला आपल्या सर्वांशी गप्पा मारूयात, त्यासाठी मी लाईव्ह घेतलेली आहे. आपल्या आपल्या इच्छा पूर्ण हो होवत हीच अपेक्षा. बाय दादा. हो दादा, नक्कीच नक्कीच. ओके बाय, काळजी घ्या. एक वाजता लाईव्ह आहे दादा माझी, नक्कीच या. वेळ जर भेटला तर वेळात वेळ काढून या. चला मग आता मी काय, मी पण जातो आता, कारण साडेबारा वाजले. मी माझ्या दवाखान्याचा टाईम झालेला आहे. मी दवाखान्याचं काम करतो आणि मग परत तुमच्याकडे येतो एक वाजता. सर्वांनी आता जे कोणी लाईव्हला आहे त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जो कोणी नवीन असणार. आणि सर्वांचं जेवण झालंच असेल, काही लोकांचं बाकी असेल. माझं नाही जेवण झालं. आता मी दवाखाना संपल्यानंतर जाणार, मग आम्ही आमच्या घरी जाऊन बनवणार. आमची रोजिता बनवणार आहे जेवण, किंवा मग आम्ही बाहेरून थोडंसं काहीतरी घेऊन जाणार आहे जेवायला. तर चला मित्रांनो, काळजी घ्या. या एक वाजताच्या लाईव्हला आपण भरभराटीचं त्याच्यामध्ये तुम्ही मला सपोर्ट करा. आपण त्याच्यामध्ये चांगलंच बोलू. आता दवाखान्यामध्ये असताना मी मोठ्या मोठ्याने <laughs> बोलू शकत नाही आणि प फर्स्ट फर्स्ट म्हणजे असं सर्व लोक आहेत तिथे, त्याच्यामुळे हा एकटा काय बडबडतो बडबडतो अशासारखं होतो दादा. त्याच्यामुळे आपण भेटूया एक वाजताच्या लाईव्हला. खूप मोठ्या संख्येने लाईव्ह जातात. मग काय होतं, मला असं जास्त वाटत नाही, असं वाटतं की बाबा हे थांबणार आहेत, पण कोणीच थांबत नाही. <laughs> सर्वांना थांबा रे बाबा, भावांनो, सर्वांनी थांबा. कमेंट टाका, कमेंट करून गावाचं नाव सांगा. सर्वांनी कमेंट टाकली ना मग मला बरं वाटतं.
चला मग बाय, काळजी घ्या. आता मी पण जातो बाबा. बाय, काळजी घ्या. अ, या एक वाजताच्या लाईव्हला, तोपर्यंत बाय.